नमस्कार, मी पंजाब डख. अ, मी आलो आहे वांजोळ या ठिकाणी. हे वांजोळ्याचं पुनर्वसन आहे, तालुका मंठा आहे. तर काल म्हणजे चौदा जूनला या या ठिकाणी दुपारी दोन वाजता या मंदिराच्या कळसावर वीज पडलेली आहे. तर पाहू शकता, हे मंदिराचा कळस आहे. तर मी म्हणत असून भविष्यामध्ये मंदिराच्या कळसावर वीज पडतील आणि बाजूच्या घरावर पडणार नाही. मग हे कळस वीज वाचित त्याचं शास्त्रीय कारण तर मी बरेच वेळेस सांगितलेलं आहे. तर हे वांजोळ्या ठिकाणी पडलेली वीज आहे. मग जीवितहानी कुठं काही झालेली नाही. त्या कळसाने वीज ओढून घेतली आणि तिथं संपून टाकली. तर इथं नसती पडली तर बाजूच्या घराच्या घरावर पडलेली असती. मी म्हणत असतो ना, भविष्यात मंदिराच्या कळसा वीज पडते. आणि या ठिकाणून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे. आज आहे पंधरा जून दोन हजार पंचवीस. राज्यामध्ये आज पंधरा, सोळा, सतरा, अठरा दररोज वेगवेगळ्या भागात सरीव सरी येणार आहेत, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की ज्यांच्या जमिनीमध्ये ओल आहे, तुम्ही काय करा की जमिनीत पेरणीची तयारी करा. ज- जमिनीत एक फूट असेल तर तुम्ही पेरणीची तयारी करू शकता, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात सांगायचं झालं तर दररोजच वेगवेगळ्या भागात पाऊस चालू राहणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. सरी उसरी चालू राहणार आहेत, म्हणून सर्व शेतकऱ्यांनी सर्वदूर एखाद्या पाऊस पडणार नाही, पण भाग बदलत बदलत बऱ्याच ठिकाणी पाऊस चालूच राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश, मराठवाडा या सगळ्या भागामध्ये, वेगवेगळ्या भागामध्ये दररोजच पाऊस आहे. एकदम पाऊस काय उघडणार नाही, त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही. म्हणून पेरलेलं देखील तुमचं उगवणारच आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि योगायोगानं आज मी अं, नगरला जात असताना की मी काल लगेच याला अं, बातमीमध्ये बघितले की वांजोळ्याच्या इथं वांजोळ्या या ठिकाणी कळसा वीज पडली, तर मुद्दामून या ठिकाणी भेट द्यायला आलं. आणि पाहू शकता, हे वीज अशी पडली आणि त्या अं, कळसाचा झेंडा न- याचा दुसरा देखील व्हिडिओ, त्याचा झे- जे ध्वज होता याच्यावर लावले, मंदिरावर जे ध्वज लावलेला होता ते देखील जळाला, पाहू शकता. आणि अशी अं, या ठिकाणी म- प्रशासनाने याची अं, खूप शेतकऱ्याचे फोन येले तर पेरणी करावं का नाही, तर तर म- मी सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, शेतात कुदळ घेऊन जा, जमिनीमध्ये एक फूट असेल तर तुम्ही पेरलं तर नंतर उगवतात म्हणून हे तुम्ही तुमचा निर्णय घ्या, पेरू शकता. पाऊस तर येणार आहे, पाऊस पावसाचं काम करतो. एकदम पाऊस असा उघडणार नाही, पण भाग बदलत पडणारच आहे, सरी सरी येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरणात बदल झाला तर उद्या एक लगेच.